जय हिंद आणि नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो. आज आपण पुस्तके नावाची ही खूप अशी भावूक करणारी, खूप अशी वेगळी, अनोखी आणि खूप सुंदर मनाला एकवटणारी कविता आहे आणि तीच कविता आज घेणार आहोत आपण. कवितेचे कवी आहेत सफदर हाशमी. ओके, यांनी अनुवादित केलेली ही कविता आहे आणि ही कविता पेज नंबर 48 वरती आहे. ओके, कविता तुमच्यासोबत शेअर करताना, तुमच्यासोबत डिस्कस करताना विद्यार्थी मित्रांनो खरंच आनंद होतो आहे, कारण ही कविताच आहे तशी. पुस्तके, खरंच पुस्तकं काय काय करू शकतात किंवा पुस्तकांचं काय महत्त्व आहे या कवितेतून कवीने आपल्यासोबत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि हेच काम मला तुमच्यापर्यंत करायचं आहे. म्हणजेच की ही कविता मला तुम्हाला सांगायची आहे, म्हणून मला फारच मोठा आनंद होत आहे, कारण की कवीच्या ज्या भावना आहेत त्या जशाच तशा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर ही कविता तुम्ही ऐका, म्हणा आणि वाचा. जेवढी जास्त प्रॅक्टिस करता तेवढं जास्त खूप चांगलं वाटेल तुम्हाला. माझ्या मताने तर तुम्ही ही कविता पूर्णपणे पाठ करून ठेवा. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण या कवितेला सुरुवात करूया. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगाच्या, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगाच्या, माणसाच्या जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एका एका क्षणाच्या, जिंकण्याच्या, हारल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या, प्रेमाच्या आणि कटुतेच्या गोष्टी सांगतात पुस्तकं. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकाच्या? पुस्तके काही करू इच्छितात, पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. पुस्तकं काही करू इच्छितात, पुस्तकं तुमच्या जवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर, निर्झर म्हणजे झरा, झरा गुणगुणतात. पुस्तकं परिकथा ऐकवतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकाची दुनिया न्यारी आहे, पुस्तकाची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वास? तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वात?
पुस्तकं काही सांगू इच्छितात, पुस्तकं तुमच्याजवळ राहू इच्छितात. ओके मित्रांनो, ही कविता खूप आनंददायी आहे, खूप आपल्याला प्रेरणा देणारी आहे. शब्दार्थ आहे तिथं काही युगायुगाच्या म्हणजे खूप काळापासून चालत आलेल्या गोष्टी आपल्याला पुस्तकं सांगतात. युगायुगाच्या वेगवेगळ्या काळातील, जसं की 100, हजारो, 200, 500 वर्ष आधीच्या, नंतरच्या. ओके, कटुता म्हणजे कडवटपणा, नकारात्मकपणा, आणि आपल्याला काही आवडत नसेल तर त्याविषयी कडवटपणा तयार होतो. आखर म्हणजे अक्षर, निर्झर म्हणजे झरा. झरा जसं पाण्याचा झरा असतो त्याच पद्धतीचा पुस्तकांमध्ये ज्ञानाचा झरा असतो माझ्या मित्रांनो. न्यारी म्हणजे वेगळी, न्यारी म्हणजे वेगळी, अनोखी, खूप स्पेशल. ओके, उत्तुंग म्हणजे खूप मोठा, खूप उंच, भव्य. ओके, अशी आपण या पुस्तकांच्या मदतीने उत्तुंग भरारी घेऊ शकतो, नव्या विश्वात जाऊ शकतो, नवीन कामं करू शकतो, आपले मोठे मोठे लक्ष हासिल करू शकतो. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या कवितेला डिस्कस करायला सुरुवात करूया. मला नक्कीच आशा आहे की तुम्हा सर्वांना ही कविता खूप चांगल्या पद्धतीने समजेल आणि आवडेल सुद्धा. आणि या कवितेचा खरंच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापर कराल. कारण जर तुम्हाला आता या पाचवीच्या वर्गामध्ये तुम्हाला पुस्तकांचं महत्त्व कळालं तर जीवनभरामध्ये तुम्ही खूप सारे पुस्तकं वाचताल, त्यामधून काय काय गोष्टी शिकताल ते तुम्हाला इथं स्पष्ट करून देत आहे. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगाच्या, युगायुगाच्या म्हणजे खूप नवीन नवीन काळाच्या, जसं रामायण, महाभारत आणि आताचे पुस्तकं आहेत. रामायण खूप वर्षापूर्वी घडलेलं आहे, खूप युग झाले त्याला, तरी पण ते आता आपल्याला मार्गदर्शन करतं. ओके, रामायण, महाभारत, भगवद्गीता या सर्वच पुस्तकांचं जे इम्पॉर्टन्स आहे आता सध्या तेवढंच आहे. तर माझ्या मित्रांनो, तर ही पुस्तकं सांगतात युगायुगाच्या गोष्टी, माणसांच्या आणि जगांच्या. ओके, जगामध्ये काय झालं होतं आणि आपल्या जीवनामध्ये सध्या काय झालं होतं. जसं ॲटोबायोग्राफी आपल्याला माहिती आहे. ॲटोबायोग्राफी म्हणजे स्वतःची कहाणी जर स्वतः लिहिलेली असेल तर त्याला म्हणतात आत्मचरित्र, आणि त्या ह्याच्यामध्ये माणसांच्या गोष्टी असतात. तसं विंग्स ऑफ फायर हे एक APJ Abdul Kalam सरांचं पुस्तक आहे. तर ते पुस्तक अब्दुल कलाम सरांच्या विषयी सर्व काही सांगून जातं. तर ते आहे माणसांच्या, जगाच्या, म्हणजे खूप असं जग आहे आपलं एवढं मोठं, तर त्या जगाच्या सध्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. ओके, चला माझ्या मित्रांनो, तर हे पुस्तक आहे, तर ते पुस्तक काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी सांगतं? युगायुगाच्या, माणसांच्या, जगांच्या, वर्तमानाच्या आणि भूतकाळाच्या. वर्तमान म्हणजे आता जे चालू आहे त्या ह्याच्यामध्ये, भूतकाळाच्या म्हणजे झालेल्या घटनांविषयी सध्या सांगतं. एका एका क्षणाच्या, प्रत्येक क्षणाच्या गोष्टी सांगतं पुस्तकं. ओके. मग तुम्हाला सध्या माझ्या मित्रांनो, तर या पुस्तकांविषयी एक चांगली भावना असली पाहिजे, आपल्याला एक शिकण्याची इच्छा असली पाहिजे, वाचण्याची इच्छा लागली पाहिजे. मग हे पुस्तक आपल्याला जिंकवतं, जिंकल्याच्या सध्या गोष्टी सांगतं, हारल्याच्या पण सांगतं, प्रेमाच्या पण सांगतं आणि कठोरतेच्या, कडवटपणाच्या पण सांगतं. तर पुस्तकं हे खूप साऱ्या गोष्टी सांगतं. मग कवी तुम्हाला एक प्रश्न विचारतात, तुम्ही नाही का येणार पुस्तकांच्या गोष्ट, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकाच्या, पुस्तकाच्या गोष्टी तुम्हाला ऐकायला आवडणार नाही का? तर माझ्या मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच ह्या पुस्तकांच्या गोष्टी ऐकायला खूप आवडतं, मला माहिती आहे आणि तुम्हाला सध्या माहिती आहे. तर गोष्टी आहेत पुस्तकांच्या. पुस्तके काही करू इच्छितात, पुस्तकांना काहीतरी करायचं आहे. पुस्तकं तुमच्या जवळ राहू इच्छितात, तुमच्या छोट्या छोट्या हातामध्ये छोट्या छोट्या पुस्तक घेऊन तुम्ही वाचू शकता. ओके. पुस्तकं काही करू इच्छितात, इच्छा म्हणजे त्यांची इच्छा आहे तुमच्यासोबत राहायची, पुस्तकं तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकामध्ये पाखरं चिवचिव करतात, म्हणजे त्यांचं लिहिलेलं लिखाण असतं, तर ते लिखाण आपल्याला त्यासारखं वाटतं. पुस्तकात आखरं सळसळतात, हे जे अक्षर आहेत ना पुस्तकामधले, तर ते अक्षर आपल्याला वाचण्यासाठी सळसळ करतात. ओके. पुस्तकात निर्झर गुणगुंत, गुणगुंत म्हणजे काय? गुणत असतं. ओके. मग पुस्तकामध्ये एक झरा आहे तो ज्ञानाचा, तर तो झरा पाझरतो, आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपल्याला पुस्तकं वाचली पाहिजेत. माझ्या मित्रांनो, पुस्तकं सांगतात किंवा पुस्तकं परिकथा ऐकवतात, परींची कथा ऐकवतात. ओके. आता हे खूप महत्वाचं आहे. पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे, पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे, पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे. हे रॉकेट कसं उडन, म्हणजे हे रॉकेट आपल्या पृथ्वीवरून हे अवकाशामध्ये कसं जातं, तर ह्याचं सध्या तंत्र आहे पुस्तकांमध्ये. पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. सायन्स म्हणजे विज्ञान, आपण कसं शिकलं, कशी आपली डेव्हलपमेंट झाली, आपण आणखी चांगलं काय करू शकतो, तर हे सायन्स आहे, विज्ञानाचं एक मंत्र आहे पुस्तकांमध्ये. पुस्तकाची दुनिया न्यारी आहे.
पुस्तकांची दुनिया दुनिया न्यारी आहे. ज्यावेळेस आपण पुस्तक वाचतो त्यावेळेस आपलं पूर्ण मन त्या पुस्तकामध्ये रमलेलं असतं आणि म्हणूनच ती पुस्तकाची दुनिया न्यारी आहे, वेगळी आहे, अनोखी आहे, खूप असा चांगला अनुभव देणारी आहे. ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. पुस्तक हे ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. आपण जर हे पुस्तकं वाचली तर आपण एक मोठ्या लक्ष्याकडे जाऊ शकतो आणि हे पुस्तकं आपल्याला आपलं जीवन चांगलं बनवण्यासाठी मदत करतात. पुस्तकं एक आपली उत्तुंग भरारी घेऊ शकतात. आपल्याला उत्तुंग भरारीसाठी रॉकेटसारखं उंच ठिकाणावर पोहोचू शकतात. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वात? विश्वात म्हणजे पुस्तकांच्या सानिध्यामध्ये. तुम्हाला नाही का जायचं? कवी विचारतात प्रश्न तुम्हाला, तुम्ही नाही का जायचं म्हणजे तुम्हाला या पुस्तकाच्या विश्वात तुम्हाला पुस्तकं नाही का वाचायचे? बिलकुल माझ्या विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकं तुम्हाला वाचायचे आहेत. पुस्तकं काही सांगू इच्छितात, पुस्तकं काही सांगू इच्छितात. पुस्तकांना काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे, त्याच्यामध्ये खूप सारं आहे. जसं माणसांच्या गोष्टी आहेत, जगांच्या गोष्टी आहेत, परिकथा आहे, रॉकेटचं तंत्र आहे, विज्ञान आहे, त्याची दुनिया न्यारी आहे. त्याच्यानुसार आपण अतुंग भरारी घेऊ शकतो. मग हे सर्व गोष्टी पुस्तकं तुम्हाला सांगू इच्छितात आणि त्यासाठी पुस्तकं तुमच्या सोबत राहू शकतात, पुस्तकं तुमच्या जवळ राहू इच्छितात. त्यांची इच्छा आहे तुमच्यासोबत राहायची. आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमची सध्या इच्छा असेलच की या पुस्तकांसोबत राहायला पाहिजे, हे पुस्तकं वाचून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उतारायला पाहिजे. तर ही कविता आज आपण इथे घेतलेली आहे. तर तुम्ही ही कविता खूप वेळा वाचा, म्हणा, ऐका, चालीवर म्हणा आणि ही कविता पाठ करून ठेवा. धन्यवाद माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण ही कविता ऐकल्याबद्दल खरंच WISDOM ACADEMY तुमचे आभारी आहे.